सावध माझी आई बाप अजून माणूस तुमच्या जीवावर
वन्यजीव रक्षक संस्था शिरूर ताजबंद यांचे rescue ऑपरेशन.
जिंदगी खराब होऊन गेली सेकंद.
शिरूर ताजबंद येथील शेतकरी श्री पांडुरंग रामचंद्र वाघमारे यांच्या शेतामध्ये एक घायाळ मोर सापडला होता. श्री वाघमारे यांनी वन्यजीव संरक्षण संस्था शिरूर ताजबंदचे श्री तुकाराम नामवाड यांना संपर्क करून सदर घटना कळवली होती. तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन श्री तुकाराम नामवाड यांनी सदर घायाळ मोर पक्षास rescue करून प्राथमिक उपचार करून सदर पक्षास वन विभागाच्या स्वाधीन केले. तसेच या rescue ऑपरेशनमध्ये वन्यजीव संरक्षण संस्थेचे गोविंद वाघमारे, सूरज पाटील डोमगावकर, ईश्वर तेलंगे, ऋषिकेश कारभारी तसेच महेश नामवाड हे सहकारी या rescue ऑपरेशनमध्ये सहभागी होते.
भया काय शब्द बोलायचे बोल की दोन.
सदर मोर पक्षास वन विभागाच्या स्वाधीन केल्याबद्दल श्री पांडुरंग वाघमारे यांनी वन्यजीव संरक्षण संस्थेचे आभार मानले आहे.
ए खाली.